हाय, हॅलो, नमस्कार. मी सुषमा, स्वागत करते तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना घेतले घराची साफसफाई करायला, कारण का सुट्टीला गावी गेले होते. 50 दिवस सुट्टीला आम्ही गावी गेलो होतो आणि या 50 दिवसामध्ये घराची हालत भरपूर बिकट झाले. घरामध्ये धूळ भरपूर आले, पडदे सगळे खराब झालेत, बेडशीट म्हणजे जे आपले अंथरूण वगैरे असतात ना, तर ते सुद्धा खराब झालेत. पण मी आल्यापासून ना जे बेसिक आपल्याला लागतं, जे गरजेला आहे ना, तर त्या गोष्टी मी साफ केलेत. पण तरीसुद्धा अजून व्यवस्थित असे क्लिनिंग नव्हते झाले, म्हणून आज पडदे वगैरे किंवा पिलो कवर, बेडशीट ह्या गोष्टी मी क्लीन करणार आहे. पण घरातली कामं करून आता सकाळचा नाश्ता, इथे नाश्त्यासाठी ना ओट्स आणि चिया सीड मी रात्रीच दुधामध्ये भिजत घातले होते. रात्रभर फ्रीजमध्ये ठेवायचं म्हणजे ते छान मऊ होतात, म्हणजे चिया सीडसुद्धा सॉफ्ट होतात आणि ओट्ससुद्धा छान होतात. आणि सकाळी उठल्यानंतर आपल्या घरामध्ये जे फ्रूट्स असेल ना, मग मँगो असू द्या, बनाना असू द्या, आणखी कोणता असू द्या किंवा नसलं तरी काही हरकत नाही, पण आता माझ्याकडे आहे ना म्हणून मी ॲड करते, त्याच्याने छान टेस्टसुद्धा येते आणि हे खाल्ल्यानंतर ना लवकर भूक नाही लागत याच्याने आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा हेल्दी. पण हे सारखं सारखं खावंसं नाही वाटत, कधीतरी 8 दिवसांनी किंवा 15 दिवसांनी ठीक वाटतं. तर चला आता मी नाश्ता वगैरे करून घेते. सात्विकलासुद्धा सकाळचं त्याचं मी दिले त्याला खायला आणि रुद्रसुद्धा घरी आहे, पण ते अजून झोपले. तर इथे तिची स्कूल चालू नाही झाली. पंजाबमध्ये खूप गरमी आहे, भयंकर गरमी, ऊनसुद्धा भरपूर, बाहेर कडक ऊन पडतं, त्याच्यामुळे शाळा त्यांच्या थोड्या उशिराच चालू होतील. तर आता मी लागले साफसफाई करायला. मी बेडरूमपासून सुरुवात केले. हे जे शोच्या वस्तू वगैरे आहेत ना, तर त्याच्यावरती भरपूर धूळ बसले. ते आता कॅमेऱ्यामध्ये दिसत असेल चांगले, पण प्रत्यक्षात मी बघते ना तर भरपूर घाण त्याच्यावरती येऊन बसले. तर ह्या सगळ्या वस्तू ज्या भिंतीवरती मी लावलेल्या आहेत ना, त्या सगळ्या काढून घेते आणि जे भिजत घालण्यासारखं असेल, म्हणजे आर्टिफिशियल झाडं वगैरे माझ्याकडे आहेत, तर ते सगळं सर्फ एक्सेलच्या पावडरमध्ये भिजत घालते. ही बाकी घरातली कामं होत तोपर्यंत. आणि घरामध्ये ना जाळ्यासुद्धा खूप झालेत, कातणीने भरपूर जाळ्या केल्या, तर त्यासुद्धा काढून घेते. घर बंद असलं ना की घरामध्ये कातणी, पाळी, बेडकी, हुंदीर ह्या सगळ्या गोष्टी यायला लागतात. आता इतक्या दिवसामध्ये ना ह्याने एकदम मजा केली घरामध्ये. कातणीने तर इतक्या जाळ्या करून ठेवलेत. परत बाहेर गरमी असल्यामुळे, ऊन भरपूर असल्यामुळे पाळीसुद्धा घरामध्ये भरपूर आलेत आणि त्याने पिल्लंसुद्धा भरपूर घातले, छोट्या छोट्या पाळी भरपूर झालेत. कधी नाही पण ह्यावेळेस हुंदीर मामा पण घरामध्ये घुसले होते आणि पूर्ण कडधान्य वगैरे माझं सगळं पाडून ठेवलेलं, भरपूर घाण ह्यावेळेस घरामध्ये करून ठेवलेली. आणि हे कसं माहिती आहे का, जंगलामध्ये ह्या क्वार्टर आहेत ना, त्याच्यामुळे ना या सर्व गोष्टींशी सामना करावा लागतो. तर असो, आता वरून जाळ्या वगैरे सगळ्या काढून घेते. बघा इतकी धूळ इथे दिसत असेल तुम्हाला मी साफसफाई करताना.
पण जसे जमेल तसे आता हे ते मी काढून घेते. आता हे ते ना थोडासा पसारा आहे, भरपूर वस्तू ह्या कप्प्यामध्ये येऊन बसलेत, तर त्या काही आता मी काढणार नाही आहे, नंतर त्या व्यवस्थित लावून ठेवेल. आता हे जे आर्टिफिशियल ज्या माळा वगैरे आहेत किंवा जे छोटी छोटी झाडं वगैरे माझ्याकडे होते ना, हँगिंग प्लांट वगैरे होते, तर ते सगळे आता मी भिजत घालते. हे ते बाहेरच्या रूममध्ये आल्यानंतर म्हणजे आमचा एंट्रन्स आहे, छोटासा एंट्रन्स आहे आणि समोर किचन, तर तिथे सुद्धा मी अशा आर्टिफिशियल माळा किंवा झाडं वगैरे लावलेत, तर ते सुद्धा सगळं काढते. खिडक्यांना लावलेले पडदे, दरवाजांना लावलेले पडदे, तर ते सुद्धा आता मशीनला लावूनच टाकते. आणि ह्याच्या क्लिप तुटू नये म्हणून ना मी ह्या पडद्यांच्या सगळ्या क्लिप एकत्र करते आणि एका रश्शीने किंवा कशाने तरी बांधते. हे ते तुम्ही पाहू शकता. म्हणजे मशीनमध्ये हे पडदे आपण धुवायला टाकले ना की त्याच्या क्लिप तुटतसुद्धा नाहीत किंवा वाकड्या तिकड्यासुद्धा होत नाहीत. मी सुरुवातीला मलासुद्धा माहिती नव्हतं आणि मी हे असेच पडदे मशीनमध्ये टाकले तर सगळ्या क्लिपसुद्धा निघाल्या, तुटल्यासुद्धा आणि वाकड्या तिकड्यासुद्धा झाल्या होत्या. त्याच्यामुळे मी ही अशी आयडिया करते. तर आता बेडशीट वगैरेसुद्धा धुवायलाच काढले आणि कचरा वगैरे काढून घेते. आता त्या रूममधली साफसफाई काय मी आज करणार नाही आहे, कारण का तिकडे सात्विक आणि रुद्रा दोघंजणं आहेत, त्याच्यामुळे हा रूम आणि किचन जसं जमेल तसं साफसफाई करते, कारण का एकदा सात्विक रडायला लागला की मग हे सगळे कामं तसेच राहतात, म्हणून तो खेळतोय ना तर हे पटापट करून घेते. आता कचरा वगैरे काढून झाला आहे आणि धूळ वगैरे बऱ्यापैकी काढले, तरी पण मी आली ना त्यावेळेस जसं जमेल तसं काढण्याचा प्रयत्न करतच होते. आता हे जितके पडदे वगैरे काढलेत तर ते सगळे आता मशीनला लावून घेते. बाकी घरातली कामं होत तोपर्यंत पडदे चांगले धुवून निघतील, पडदे आणि बेडशीट. आणि हे जे आर्टिफिशियल झाडं माळा तर त्यासुद्धा सर्फ एक्सेल पावडरमध्ये अगदी 1-1.5 तास तरी भिजत घालते. मग नंतर त्यांना काही चोळायची वगैरे गरज नाही, नुसतं पाण्यातून जरी काढलं ना तरी छान मस्त लक्क निघतात आणि बाहेर तसंही ऊन आहेच भरपूर कडक, त्याच्यामध्ये छान सुकूनसुद्धा निघतील. बरं, मी ज्यावेळेस गावी गेले होते ना तर त्याच्यानंतर मी काही व्हिडिओ वगैरे अपलोड केले नव्हते. बऱ्याच जणींना प्रश्न पडला होता की नक्की आहे कुठे, ही सुट्टीला जाणार होती, त्याच्यानंतर काही व्हिडिओ आलाच नाही, कसे गेले काय गेले. आणि त्याच टायमाला म्हणजे पाकिस्तान आणि इंडियामध्ये दहशत चालू झाली होती. म्हणजे आता असं झालेलं की युद्ध वगैरे चालू होतं आहे की काय, तसे मॅसेजसुद्धा यायला लागले होते. पण ते सगळं होण्याच्या आधीच ना आम्ही गावाला गेलो होतो. पण सात्विकमुळं मी काही व्हिडिओ वगैरे अपलोड करत नव्हते, पण बऱ्याच जणींना भीती वाटत होती की ही नक्की कुठे अडकली की काय. आणि तसंही मी जिथे राहते ना, म्हणजे पंजाबमध्ये फिरोजपूरमध्ये, तर पाकिस्तान माझ्यापासून 9 किलोमीटर आहे.
पण आम्ही सुट्टीला ना आधीच व्यवस्थित गेलो होतो. पण इथे जितक्या क्वार्टर आहेत ना, म्हणजे इकडे ह्या पूर्ण फिरोजपूरमध्ये तितक्या सगळ्या खाली करायला सांगितल्या होत्या. म्हणजे जितक्या फॅमिली असतील त्यांना आपापल्या गावी सोडून या असं सांगितलं होतं. आणि हे सर्व एकदम अचानक झालं. मॅसेजसुद्धा लोकांना अचानक आले की तुम्हाला फॅमिली सोडून यावं लागेल. मग 1-2 दिवसामध्ये ना पर्सनल गाड्या केल्या, अगदी पंजाबपासून ते महाराष्ट्रापर्यंत. म्हणजे अचानक लोकांना गाड्या कराव्या लागल्या. कोणी प्रेग्नेंट होतं, कोणी एकदम लहान लहान मुलं होती त्यांना घेऊन जायचं होतं. परत अचानक तिकीटसुद्धा होत नाहीत. काही लोकांनी एरोप्लेनचं तिकीट करून ते तसे गेले, म्हणजे दिल्लीपर्यंत. मग दिल्लीनंतर ट्रेननी. खूप त्रास झाला लोकांना. एकतर पैसे तर पैसे गेलेतच आणि नंतर 4-5 दिवसानंतर एकदम मिटलं सगळं. मग या तुम्ही तुमच्या फॅमिली घेऊन येऊ शकता. पण आमच्यावरती अशी काही वेळ आली नाही. आणि आम्ही सुट्टीला गेलो होतो ना, तर रुद्राच्या पप्पांना कॉल आला होता की तुम्हाला यावं लागेल म्हणून, आणि ते निघाले होते. ते आलेसुद्धा अर्ध्या वाटेत. परत मॅसेज आला की हे सगळं शांत झाले, तुम्ही जाऊ शकता. आणि आमची सुट्टीसुद्धा भरपूर होती, त्याच्यामुळे रुद्राचे पप्पा रिटर्न गावाला आले. हे सगळं शांत झालं ऐकून मग त्याच्यानंतर कुठे सुट्टी चांगली गेली, नाहीतर मनामध्ये भीतीच होती की काय होतंय नाही काय नाही. पण आता आम्ही इकडे आल्यानंतर ना बऱ्याच गोष्टी ऐकायला भेटल्या. म्हणजे इकडे सगळ्या लाईटी बंद करायला सांगायचे. रात्री तुम्ही कूलर फॅन वगैरे लावू शकता, कारण का गरमी खूप होते, पण लाईटी अजिबात लावायच्या नाहीत. किंवा ह्या ज्या बाहेरच्या पोलवरच्या लाईट असतात ना, तर त्या सगळ्या बंद करून टाकलेला. पूर्ण काळोखामध्ये ही लोकं राहत होते. आणि वरून ड्रोन कॅमेरे हे पाकिस्तानवाले सोडत होते. त्याच्यानंतर अटॅकसुद्धा होत होता, एका क्वार्टरवरती सुद्धा झाला, पण तिथे कोणी राहत नव्हतं. बाकी इतर सिव्हिल ठिकाणीसुद्धा झाला, कारण का पाकिस्तान जवळ असल्यामुळे ना अटॅक सारखा होतच होता. वरून ड्रोन कॅमेरे ते लोकं सतत सोडतच होते आणि म्हणजे इथल्या लोकांना ड्युटी करणं मुश्किल झालं होतं. तर असं त्यातून व्यवस्थित आपण बाहेर निघालो आणि सगळं शांत झालं म्हणून नशीब. तर आता गप्पा मारत मारत मी माझे घरातले बऱ्यापैकी कामं करून घेतलेत आणि दुपारचं जेवणसुद्धा मला करायचं आहे. त्यातल्या त्यात मी सात्विकलासुद्धा दुपारचं कधी काही कोणतं फ्रूट असेल ना तर ते खाऊ घालते. तर त्यालासुद्धा मँगो आणि बनाना खाऊ घातला, म्हणजे हाफ हाफ त्यालासुद्धा खाऊ घातला. तर आता दुपारच्या जेवणासाठी ना हे ते मी ढोशाचं पीठ सकाळीच बनवून घेतलं होतं. तुम्ही पाहिलंच असेल, व्हिडिओच्या सुरुवातीला दाखवलं होतं. पीठ छान फर्मेंटेशन झालं आहे सुद्धा. गरमी असल्यामुळे ना एका दिवसामध्ये छान पीठ येतं. तर आता सांबर बनवून घेतलं आहे. सकाळी नाश्ता नाही केला, सकाळी ओट्सच आम्ही खाल्ले. तर मला ढोसे बनवायचे होते. मग ढोसे बनवायचे म्हटले की त्याच्यासाठी बटाट्याची भाजी, सांबर, चटणी ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि सकाळ सकाळी इतकं कधी करणार, म्हणून सांगितलं की ह्या सगळ्या गोष्टी दुपारी निवांत करेल. तर आता सांबर बनवून घेतला आणि ज्या होत्या ना त्या भाज्यामध्ये सांबर तयार करून घेतलं. इथे गरमी असल्यामुळे भाज्यासुद्धा ना चांगल्या काही मिळत नाहीत आणि एकदम सुकलेल्या भाज्या मिळतात, म्हणून सध्या आता जास्त फोकस आमचा कडधान्यावरती आहे. तर सांबर झाले माझं तयार आणि चटणी बनवून घेते. तर चटणीसाठी सुद्धा नारळ काही नव्हता म्हणून शेंगदाण्याची चटणी बनवते. तर त्याच्यामध्ये शेंगदाणे घेतले, थोडेसे हिरवी मिरची घेतले, आपल्याला जसं तिखट पाहिजे तसं. आता मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्यात, लसूण, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर, मीठ हे घालून मी शेंगदाण्याची चटणी बनवून घेईल. थोडंसं पाणी घातलं की छान अशी सुरसुरीत करून घ्यायची चटणी, ते ढोशासोबत इडलीसोबत छान लागते. तर चला आता हे छान असं खरपूस मस्त भाजून घेते. आता ह्या सांबारमध्ये ना चिंच आणि गूळ टाकायला विसरायचं नाही, त्याच्याने ना एक छान अशी टेस्ट येते सांबारला. मग भले भाज्या असो किंवा नसो, आणि सांबार मसाला त्याच्यामध्ये ॲड करायचा, मग बरोबर सांबारसारखाच सांबारा लागतो. आता इथे कुकरमध्ये ना मी बटाटे उकडत ठेवलेत, म्हणजे बटाट्याची भाजीसुद्धा मी करून घेईल. आता सांबार तर झाला आहे, चटणी सुद्धा शेंगदाणे वगैरे भाजून घेतले, ते थंड होतं आहे ना तोपर्यंत बटाट्याच्या भाजीची तयारी. तर त्यासाठी कोथिंबिरी, हिरवी मिरची, अद्रक, लसूण हे खलबत्त्यामध्ये बारीक करून घेतला. तर इथे तुम्ही पाहिलंच असेल, चटणीसुद्धा मिक्सरला फिरून घेतली, म्हणजे शेंगदाणे वगैरे मिक्सरला फिरून घेतले, चटणी तयार करून घेतली आणि कढीपत्ता मोहरीची फोडणी दिली. तर इथे शेंगदाण्याची चटणीसुद्धा तयार झाली. आता बटाट्याची भाजी तयार करते. तर आता सात्विक काही राहायला मागत नाही, रुद्राकडे रडायला लागला आहे, त्याच्यामुळे त्याला घेऊन आता ही बटाट्याची भाजी बनवते. आता तिच्याकडे तो जातच नाही आहे, कारण का बराच टाईम तिच्याकडे तो खेळला, त्याला आता झोप वगैरे आली असेल, त्याच्यामुळे तो माझ्याकडेच यायला बघतोय. पण आता ही बटाट्याची भाजी पटकन करून घेते आणि त्याच्यानंतर जे ढोसे आहेत ना तर ते गरम गरम ज्यावेळेस रुद्राचे पप्पा घरी येतील ना त्यावेळेस मी ढोसे बनवेल. तर बटाट्याच्या भाजीसाठी इथे कांदा फोडणीला घातला, आधी मोहरी घातली, जिरं घातलं आणि त्याच्यानंतर जे खलबत्त्यामध्ये कुटून घेतले ना अद्रक, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबिरी, तर ते सुद्धा फोडणीला घातलं. कढीपत्तासुद्धा बटाट्याच्या भाजीला घालायचा, त्याच्याने छान टेस्ट येते. आणि उकडलेला बटाटा कट करून तो ॲड केला. वरून चवीनुसार मीठ, हळद, थोडासा गरम मसाला घालायचा. ही भाजी खूप खूप छान लागते ढोशासोबत किंवा अशीसुद्धा मला भाकरीसोबतसुद्धा ही भाजी आवडते आणि ही भाजी सगळ्यांना घरात आवडते. ढोशासाठी बनवण्यासाठी थोडीशी जास्त उकडून घ्यायचे, असे एकदम एकजीव झाला पाहिजे, मॅश झाली पाहिजे भाजी, म्हणजे ते ढोशामध्ये घातल्यानंतर ढोशासोबत छान लागते. तर आता इथे भाजी तयार झाली. ढोशाचा तवासुद्धा मी गॅसवरती ठेवते आणि रुद्राला भूक लागले त्याच्यामुळे तिला पटकन बनवून देते. तर ह्या तव्यामध्ये ना खरं सांगते ढोसे खूप खूप छान होतात. एकदाच मी तेल लावते आणि पाणी टाकून पूर्णपणे तवा चांगला पुसून घेते आणि त्याच्यानंतर ज्यावेळेस मी ढोसे बनवेल ना तेव्हा परत परत तेल लावायची काही गरज नाही लागत. मग पीठसुद्धा छान आलं आहे, एका दिवसामध्ये मस्त पीठ आलं आहे. तर ह्याचं प्रमाण सांगू का, मी जर 2 वाटी तांदूळ घेतलं ना तर 1 वाटी उडदाची डाळ घेते आणि 4 वाटी तांदूळ घेतलं तर 2 वाटी उडदाची डाळ. छोटा जो चमच असतो त्याच्याने 2 चमचा चणा डाळ, 1 चमचा मेथीदाणा हे घालायचंच. आणि पीठ बारीक करताना त्याच्यामध्ये थोडासा राहिलेला भात घालायचा. मस्त पीठ येतं, छान असा ढोशाला कलरसुद्धा येतो, मस्त ब्राऊन कलर येतो, तुम्ही पाहू शकता. आणि ह्या तव्यामध्ये खास करून ढोसे छान होत आहेत.
तर इथे तुम्ही पाहू शकता मी बटाट्याची भाजी त्याच्यामध्ये ॲड केले आणि पटापट आता ढोसे बनवून घेते. तवा एकदा गरम झाला ना की छान पटापट ढोसे तयार होतात. तर इथे दुपारच्या जेवणासाठी सांबर, शेंगदाण्याची चटणी, बटाट्याची भाजी आणि ढोसे बनवून घेतले आणि आम्ही जेवणसुद्धा घेतलं सगळ्यांनी. तर दुपारी मशीनला मी जे कपडे लावले होते ना तर ते छान झालेत आता मशीनला. तर मी बाहेर उन्हामध्ये सुकत घालते. इथे ऊन भरपूर असल्यामुळे कधीही कपडे धुवा आणि कधीही बाहेर उन्हामध्ये घाला, अगदी 1-1.5 तासामध्ये कपडे छान सुकून निघतात. आणि इथे आता मी राहते ना तर कोणच नाही आहे, मी फक्त एकटीच आहे. बाकी 3 ज्या क्वार्टर आहेत ना तर त्या सगळ्या बंद. आता कुठेही कपडे वाळत टाका, आपलंच राज्य. तर हे सगळे पडदे बाहेर उन्हामध्ये वाळत घालून घेते. आणि सकाळचे जे आमचे रेग्युलरचे कपडे मी सकाळीच मशीनला लावले होते आणि बाहेर वाळतसुद्धा घातले होते, तर ते छान सुकलेत. त्यांना घरामध्ये घेऊन जाते, फोल्ड वगैरे करून ठेवते. आणि सात्विक तर आता झोपून उठला, कोणी झोपणार नाही आहे. रुद्राला इथे कोणी खेळायला नाही आहे, त्याच्यामुळे ती आपली कशी एकटी तिला जमेल तशी खेळत असते. आता ते बाहेर एका झाडाला रश्शी बांधले, त्याच्यावरती ती झोका घेत बसले. आणि जे आर्टिफिशियल झाडं वगैरे होते ना तर ती धुतली होती आणि त्यांना घरामध्येच नितळत ठेवलेलं बाथरूममध्ये. थोडे नितळल्यानंतर आता त्यांनासुद्धा बाहेर उन्हामध्ये सुकत ठेवते. तर हे असं रुटीन होतं माझं आजच्या दिवसाचं. तर चला आजचा व्हिडिओ मी इथेच समाप्त करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.